नमस्कार. तर आपण मगाशी लाईव्ह आलो होतो, परंतु लाईट गेल्यामुळे आपलं लाईव्ह बंद पडलं. तर या व्हिडिओमधून तुम्हाला आज ज्या काय तिन्ही शिफ्ट बद्दल जे विश्लेषण आहे ते मी करणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं नेमकं तुम्हाला उद्या काय करायचं आहे, तर मी मगाशी पण सांगितलेलं होतं की तुम्हाला डायग्रॅमचे प्रश्न या ठिकाणी येतात. त्याच्यानंतर ICTचा एक किंवा दोन प्रश्न, एकच प्रश्न या ठिकाणी विचारला जातो आहे, तो सुद्धा एक शॉर्ट की विषयी प्रश्न विचारला जातो आहे. जसे की तुम्हाला कॉपी पेस्ट असेल, पेस्ट असेल, कॉपी असेल किंवा कट असेल, अशा प्रकारचा प्रश्न विचारला जाईल. त्यानंतर NEPवरती एक प्रश्न आज विचारला होता, 5 + 3 + 3 + 4. तर हा जो फॉर्म्युला आहे तर त्याबद्दल तुम्हाला बायफर्गेशन करायचं होतं. त्याच्यानंतर तुम्हाला जे निष्कर्ष विधान यावरती सुद्धा प्रश्न विचारले जातात, पण निष्कर्ष विधान हे फार सोपे प्रश्न असतात. त्याच्यानंतर आज एक नवीन प्रकार ठिकाणी समजला की जे काही समजा एखादा मुलगा असेल तो जर समजा घरच्यांचं ऐकत नसेल तर ही समस्या कोणत्या प्रकारची आहे, म्हणजे समस्या बेसवरती प्रश्न विचारले गेलेले आहेत. म्हणजे 4 ते 5 प्रश्न अशा प्रकारचे आलेले आहेत. ते सोपे प्रश्न आहेत, त्याच्यामुळे फक्त तुम्हाला एक तुमचं लॉजिक लावायचं आणि तुम्हाला त्या प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा की तुम्हाला जे फिगरचे प्रश्न आहेत एकूण 20 प्रश्न तुम्हाला फिगरचे विचारले जात आहेत. म्हणजे सुरुवातीला 10 प्रश्न असे आहेत की तुम्हाला 5 डायग्रॅम दिल्या जातील, लागोपाठ अशा 5 डायग्रॅम असतील आणि पुढची जी 6वी डायग्रॅम आहे ती तुम्हाला पाठीमागं जो काय पॅटर्न फॉलो केला असेल ज्या 5 डायग्रॅमनी, तो तुम्हाला पुढची डायग्रॅम त्या ॲन्सरमध्ये ओळखायची आहे. हा एक प्रकार आहे, याच्यावरती तुम्हाला 10 डायग्रॅम विचारला जात आहेत. त्याच्यानंतर दोन दोनच्या असे ग्रुप आहेत, दोन डायग्रॅमचे ग्रुप आहेत, पुढच्या दोन डायग्रॅमचे ग्रुप आणि त्याच्यामध्ये संबंध आहे, काहीतरी संबंध तुम्हाला शोधायचा आहे आणि तोच संबंध तुम्हाला पुढे जे काही प्रॉब्लेम फिगर आहे त्याच्यामधून ओळखून त्याचा ॲन्सर द्यायचा आहे, म्हणजे त्याला आपण ॲनॉलॉजी म्हणतो. तर अशा प्रकारचे 10 प्रश्न हे तुम्हाला फिगरवरती म्हणजे त्या ॲनॉलॉजीवरती, ॲनॉलॉजी डायग्रामवरती 10 प्रश्न आणि पुढची तुम्हाला जी फिगर कंटिन्यू करायची आहे त्याच्यावरती 10 प्रश्न, म्हणजे असे 20 प्रश्न तुम्हाला या डायग्रामवरती म्हणजे नॉन व्हर्बलवरती विचारले जात आहेत. आणि 60 प्रश्न हे तुम्हाला बुद्धिमत्तेचे, ज्याच्यामध्ये तुम्हाला सिटिंग अरेंजमेंट असेल, पझल असतील, त्याच्यानंतर कोडिंग डिकोडिंग असेल याच्यावरती विचारले जात आहेत. त्याच्यानंतर जे लॉजिकल रिजनिंग आहे ते सुद्धा तुम्हाला त्याच्यामध्येच येत आहे. ब्लड रिलेशन असेल, डायरेक्शन असेल, डायरेक्शनचे वगैरे प्रश्न फार सोपे असतात. आता या ठिकाणी एक समजून घ्यायचं की मानसशास्त्र असेल, मानसशास्त्राचे प्रश्न तुम्ही जर आपले सेशन केले असतील तुम्हाला एकही वेगळं काही करण्याची गरज नाही. आपल्या सेशनमध्ये आपण सगळ्या प्रकारचे प्रश्न घेतले होते, तसेच प्रश्न तुम्हाला विचारले जातात. मानसशास्त्राचे अगदी 40 ते 45 प्रश्न विचारले गेलेले आहेत. मराठीसुद्धा फार सोपे प्रश्न आहेत. मराठीमध्ये आज एक फार वेगळा नवीन प्रकार बघायला मिळाला आणि त्याच्यामध्ये तुम्हाला एक क्लोज टेस्ट आपण म्हणतो. जशी तुम्हाला फिलिंग म्हणजे काय करावं लागतं की एक उतारा दिला जातो एक 4-5 वाक्यांचा आणि त्याच्यामध्ये एक शब्द गाळलेला असतो, ए नंतर बी सी डी, तर असे समजा 5 शब्द गाळलेले असतात आणि ते शब्द तुम्हाला फिलअप करायचे आणि एक अर्थपूर्ण उतारा तयार करायचा, त्याला आपण क्लोज टेस्ट म्हणतो. जी इंग्रजीमध्ये क्लोज टेस्ट येते तीच तुम्हाला मराठीमध्ये विचारली जात आहे. त्याच्यामुळं वेगळं असं काही नाही, सोपं आहे. त्याच्यानंतर मराठीमध्ये काही शब्द तुम्हाला समानार्थी विरोधार्थी शब्द अवघड विचारले गेले आहेत आज. म्हणजे काही जणांचं असं मत होतं की त्या शब्द आम्ही कधीही वाचलेले नव्हते, म्हणजे असं थोड्याफार प्रमाणामध्ये होऊ शकतं. परंतु ओव्हरऑल जर तुम्ही या ठिकाणी बघितलं तर या ठिकाणी पेपर पॅटर्न आहे तसाच आहे, थोडाफार फक्त इकडे तिकडे बदल होतो. आणि डायग्रॅमचे प्रश्न कारण थोडेसे लॉजिक किंवा आपण म्हणू की वेळ खावा असतात, ते प्रश्न सुटू शकतात आपल्याला, कारण एक पॅटर्न असतो, म्हणजे पहिली आकृती दुसरी आकृती याच्यामध्ये नेमका कोणता पॅटर्न आहे त्याचा संबंध आपण लावायचा, तिसऱ्या चौथीमध्ये कोणता पॅटर्न आहे आणि मग तो पाचव्या आणि सहावीमध्ये तो पॅटर्न पुढे चालत असतो. परंतु याच्यामध्ये आपला वेळ जातो आणि त्याच्यामुळे ते जरी प्रश्न सोपे असले तरी आपल्याला ते स्किप करावे लागतात. परंतु आता आपण काय करायचं आहे ते लक्षात ठेवा की तुम्हाला जे सोपे सोपे प्रश्न येतील, जे तुम्हाला प्रश्न सोडवता येतील कमी वेळेमध्ये ते प्रश्न सोडवा. जे प्रश्न तुम्हाला अवघड वाटत आहेत तर ते थोडंसं स्किप करा. तुम्ही त्याचा एक ऑप्शन चूज करा, मार्क फॉर रिव्ह्यूला तो ऑप्शन टाका, म्हणजे तुम्ही शेवटपर्यंत जाणार. 200 प्रश्न तुमचे कंप्लीट झाले, त्यापैकी तुमचे जे सोपे सोपे प्रश्न आहेत ते तुम्ही बरोबर टिक करणार आणि त्याच्यानंतर मग तुमच्याकडे वेळ शिल्लक राहील त्यावेळेस तुम्ही परत एकदा मार्क फॉर रिव्ह्यूवरती या आणि परत तुम्हाला एक एक प्रश्न तुम्ही ओपन करा, म्हणजे त्या नंबरवर तुम्ही क्लिक केले की तो प्रश्न ओपन होईल आणि तो प्रश्न तुम्हाला फार सोडवता येईल. म्हणजे तुम्हाला काय करायचं लक्षात ठेवा, प्रश्न सोपे येतात याचा अर्थ फक्त लक्षात घ्यायचा की तुम्ही किती प्रश्न बरोबर सोडवताय हेच या ठिकाणी तुमचं मेरिट पार्ट ठरवणार आहे. अन्यथा प्रश्न सोपे आहेत, परीक्षा सोपी आहे सगळेच जण म्हणतायत, परंतु लक्षात ठेवा डायग्रॅमचे प्रश्न मला असं वाटत नाही की बऱ्यापैकी कोणी 5 ते 6च्या वरती सोडत असेल. त्यानंतर सिटिंग अरेंजमेंटचे सुद्धा काही प्रश्न तुम्ही बरेच जण स्किप करतायत, कारण वेळेचा प्रश्न आहे. कारण जर आपण सिटिंग अरेंजमेंटमध्ये जर वेळ घालवला तर तुमचे सोपे सोपे प्रश्न चुकतायत. आणि मी तुम्हाला वारंवार सांगतो की तुम्ही इगोवरती घेऊ नका. म्हणजे काय होतं की मी वर्षापासून अभ्यास करतोय, 2 वर्षापासून अभ्यास करतोय, मी एवढी प्रॅक्टिस केली आणि मला हा प्रश्न सुटत होता, मग आता सुटलाच पाहिजे. जर तुम्ही असं केलं तर लक्षात ठेवा तुमचे हातचे मार्क पास जाणार आहेत, कारण खूप सोपे प्रश्न आहेत. म्हणजे आज तुम्हाला मी सांगितलं की तुम्हाला म्हणजे IT मधला Ctrl+C, तर याचा अर्थ काय होतो, किंवा तुम्हाला एखादी गोष्ट कॉपी करायची असेल तर त्यासाठी तुम्हाला कोणती शॉर्ट की वापरायची. जनरली आपल्याला या प्रश्नाचं उत्तर लगेच येणार आहे, म्हणजे तुम्ही विदिन 2 ते 3 सेकंदामध्ये तुम्ही या प्रश्नाचं उत्तर देऊ शकता. परंतु जर तुम्हाला एखादा गणिताचा प्रश्न असेल, म्हणजे समजा सरळ व्याज चक्रवाढाचा एखादा प्रश्न तुम्हाला विचारला गेला असेल तर तुमचा तिथं 1 मिनिटं जाणार आहे, म्हणजे तुमचा तो एक प्रश्न 2 प्रश्नांचे मार्क खाऊन जाईल. त्यामुळे एक कायम लक्षात ठेवा, तुम्हाला जरी येत असेल तरी तुम्हाला ते जास्त वेळ घालवून येणार आहे, त्याच्यामुळे त्या प्रश्नामध्ये जास्त वेळ न घालवणंच या ठिकाणी शहाणपणाचं असणार आहे. तुम्हाला कुणीही मोठमोठे तत्वे ते येऊन पण सांगत असतील की या ठिकाणी सेटिंग अरेंजमेंट सोडवा, हे सोडवा, ते सोडवा, परंतु वेळ खूप महत्त्वाचा आहे.
कारण तुम्ही त्या जर प्रश्नामध्ये गुंतून पडला तर पुढचे खूप सोपे प्रश्न तुमचे राहतील आणि मग काय होईल लक्षात ठेवा, म्हणजे येत तर सगळ्यांना सगळंच येणार आहे, परंतु वेळेची मर्यादा आहे. तुमचं काय होईल, तुम्ही 160पर्यंत प्रश्न बरोबर सोडवाल आणि अगदी तुम्हाला 10 मिनटं शिल्लक राहिल्यावर समजेल की अरे माझे पुढं 40 प्रश्न शिल्लक राहिले. त्यावेळेस तुम्हाला काहीही करता येणार नाही. फक्त तुम्हाला प्रश्न न वाचता, म्हणजे अगदी मानसशास्त्राचा सोपा प्रश्न असेल जो तुम्हाला सुटला असता 15-20 सेकंदामध्ये, तो तुम्हाला फक्त एका एका सेकंदामध्ये फक्त टिक करावं लागेल, कारण तुम्हाला तो प्रश्न वाचायलाच वेळ मिळणार नाही आणि मिळतही नाही. ह्या गोष्टी पास झालेल्या आहेत. त्यामुळे एक कायम लक्षात ठेवा, प्रश्नाचा मोह टाळा. तुम्हाला हा प्रश्न येतोय, हा मी प्रश्न सोडवू शकतो, इगोवरती फक्त घेऊ नका, या गोष्टी करा. बाकी सर्व या ठिकाणी तुम्हाला छानपैकी प्रश्न सुटणार आहेत. पॅटर्न सोपाच आहे, फक्त वेळ खावा आहे. डायग्रॅम टाकल्यामुळे वेळ जातोय आणि मध्ये मध्येच एखादा एखादा अवघड प्रश्न असल्यामुळे वेळ जातोय. या गोष्टी फक्त लक्षात ठेवा आणि याच्याकडेच लक्ष ठेवा. बाकीच्या ठिकाणी तुम्हाला जास्त काही करण्याची फार गरज नाही. जे काय तुमचे वेगवेगळे प्रश्न तुम्हाला विचारले जातात, जे न्यूजचा प्रश्न आहे, न्यूजचे प्रश्न तुम्हाला लॉजिकवरती सोडवायचे आहेत. नंतर सामाजिक समस्या वगैरे काय त्यावरती काय प्रश्न विचारले जातात ते तुम्हाला थोडेसे लॉजिकनेच प्रश्न सोडवायचे आहेत. त्यासाठी तुम्हाला वेगळा काही अभ्यास करण्याची गरज नाही. आणि डायग्रॅममधले जर तुम्हाला वाटले काही सोपे सोपे काही डायग्रॅम आहे ते थोडंसं ओव्हरलुक करून तुम्ही ते सोडवू शकता, अन्यथा ते स्किप केलं तरीही चालेल. आणि शेवटी मार्क फॉर रिव्ह्यू करा, ऑप्शनला टिक करा, मार्क फॉर रिव्ह्यू करा आणि नंतर तुम्ही टेस्ट शेवटी सबमिट झाली तरी चालेल. मात्र शेवटी तुम्ही काय करा, शेवटी जर वेळ शिल्लक राहिला 10-15 मिनटं तर सिटिंग अरेंजमेंटचे जे काही तुमचे प्रश्न तुम्ही असे स्किप केले असतील ते सोडवा, कारण सिटिंग अरेंजमेंटमध्ये काही सिटिंग अरेंजमेंट सोप्या विचारल्या जात आहेत आणि त्या सिटिंग अरेंजमेंट तुमच्या अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये सुद्धा बसतायत. म्हणजे असेही आहेत, काही अवघड आहेत, काही सोपे आहेत. त्यामुळे तुम्ही ते तुम्ही त्या ठिकाणी वेळेमध्ये 15 ते 20 मिनिटांमध्ये करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला स्ट्रॅटेजी करावी लागेल. तर या ठिकाणी आपण 170 180 म्हणजे वाचून प्रश्न या ठिकाणी सोडवू शकतो, अन्यथा अवघड प्रश्नाच्या पाठीमागे लागले की मग तुमचे 140 150 एवढेच प्रश्न कव्हर होतील, बाकीच्या प्रश्नांना तुम्हाला तुक्केच मारावे लागतील. बाकी GK NEP NCERTचा आज एक तुम्हाला लॉंग फॉर्म विचारला होता. जाता जाता UDISEचा लॉंग फॉर्म काय आहे, NCERTचा लॉंग फॉर्म काय आहे, त्याच्यानंतर सरळचा लॉंग फॉर्म काय आहे, UDISमध्ये किती नंबर असतात, हे थोडंसं एकदा ओव्हरलुक करून जा. म्हणजे थोडंसं बघा, UDISE टाका गुगलला, UDISEची सगळी माहिती येईल, त्याचा लॉंग फॉर्म येईल, NCERTचा लॉंग फॉर्म काय आहे, त्याच्यानंतर कंट्रोल की वगैरे थोडंसं एकदा बघा, ओव्हरलुक करा. म्हणजे जास्त बघण्याची गरज नाही, तेच थोडंसं विचारलं जाईल. प्रिंट करण्यासाठी कोणता ऑप्शन आहे, कट करण्यासाठी कोणता ऑप्शन आहे, पण एवढंच विचारलं जाईल. मला असं वाटतं की जास्त हार्ड तुम्हाला म्हणजे उद्याच्या शिफ्टमध्ये विचारलं जाणार नाही. आज ओव्हरऑल हा जो काही पेपर होता तो अशा प्रकारचा होता. मानसशास्त्र जास्त विचारलं जाते, त्याच्यामुळे जर तुम्ही सेशन बघितलं नसेल तर सेशन बघा, ज्यामुळे तुमच्या कन्सेप्ट क्लिअर होतील. निदान सगळे सेशन नाही बघितले तरी आपण एक थोडासा रिव्हिजनमध्ये पहा फास्ट एक सेशन घेतला होता, त्याच्यामधूनच पहा खूप सारे प्रश्न विचारले जात आहेत. तर तो सेशन बघा, तो सेशन बघितला की या ठिकाणी तुम्हाला सर्व गोष्टी क्लिअर होतील आणि मानसशास्त्रासुद्धा प्रश्न तुमचे पहा चुकणार नाहीत. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक, व्हिडिओ शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केलं चॅनल सबस्क्राईब करा. उद्याच्या परीक्षेसाठी सर्वांना बेस्ट लक. भेटूया आपण उद्याच्या सेशनमधून किंवा अशाच प्रकारच्या विश्लेषणात्मक एका व्हिडिओमधून. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.